श्री साळुंखे क्लासेस आणि न्यू विजय क्रीडा मंडळ, खणभाग, तिवारे गल्ली, सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने शारदीय नवरात्र उत्सव भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दुर्गामातेच्या आरतीने करण्यात आली. ही आरती क्लासचे संचालक प्राध्यापक श्री सुनील विलास साळुंखे आणि संचालिका प्राध्यापक सौ गीता साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर क्लासमध्ये शारदीय नवरात्रीच्या निमित्ताने महादांडिया महागरबा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हे आयोजन प्राध्यापक सौ गीता साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यात मोठ्या उत्साहाने भाग घेतला व आनंद लुटला. श्री क्लासेस ही श्री साळुंखे क्लासेस ही संस्था केवळ शिक्षणापुरती मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम राबवते. संस्थेचे प्रेरणास्थान संस्थापक विलास आनंदा साळुंखे व संस्थापिका कमल विकास विलास साळुंखे यांची परंपरा प्राध्यापक सुनील साळुंखे पुढे नेत आहेत. सन दोन हजार दहामध्ये गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर स्थापन झालेल्या या क्लासचे ब्रीदवाक्य ज्ञानगंगा घरोघरी हे आज अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शैक्षणिक परिवर्तन घडवत आहे. सामान्य विद्यार्थ्यांपर्यंत दर्जेदार शिक्षण पोहोचवण्याचे कार्य संस्थेचे संचालक प्राध्यापक सुनील साळुंखे करत आहेत. आज ही संस्था एका छोट्या रोपट्यापासून वटवृक्षात रूपांतरित झाली असून यात विद्यार्थी व पालकांचा मोठा वाटा आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्राध्यापक सौ गीता साळुंखे यांनी स्त्री शक्तीला प्रोत्साहन देत स्त्री पुरुष समानतेचा संदेश दिला. महिलांचाही समाजाच्या प्रगतीमध्ये तितकाच सहभाग आहे हे अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी स्नेहल सुनील साळुंखे हिने केले.
नमस्कार, मी प्राध्यापक सुनील साळुंखे. श्री साळुंखे क्लासेसमध्ये दरवेळीप्रमाणे आपल्या ह्या वर्षी देखील नवरात्र उत्सव जोरात साजरा करण्यात आला. महादांडिया आणि महा अं, गरबा उत्साहामध्ये यामध्ये सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी भाग घेतला. अशीच परंपरा आम्ही दरवेळी जोपासत आहोत. यासाठी मुलांचं सर्व सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि एक क्लासचे संचालक म्हणून मी आणि क्लासच्या संचालिका गीता साळुंखे यांनी दरवर्षीप्रमाणे चांगलं नियोजन केलेलं आहे. यावेळी देखील उत्साहात आपण हा सण साजरा केलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहल साळुंखे, श्री साळुंखे क्लासेसची विद्यार्थिनी. आज आमच्या क्लासमध्ये महादांडिया व महागरबा साजरा झालेला आहे. तो खूप आनंदात व उत्साहात साजरा झालेला आहे. आमच्या क्लासचे संचालक श्री प्राध्यापक सुनील साळुंखे व संचालिका प्राध्यापिका गीता साळुंखे यांनी या कार्यक्रमाचे खूप उत्तम प्रकारे नियोजन केलेले आहे आणि क्लासमध्ये दरवर्षीप्रमाणे पारंपरिक रीतीने गरबा व महादांडिया साजरा करण्यात आले आहे. धन्यवाद.